या ठिकाणी तुम्हाला मी सांगेन की आपल्याला आम्ही प्रशासनाला जे काही बिल्डर रिअल इस्टेटच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने जे काही प्रॉब्लेम आम्हाला भेडसावतात, ज्या काही समस्या आम्हाला भेडसावतात, त्याच्या संदर्भात वारंवार प्रशासनाबरोबर आम्हाला बसावं लागेल. त्यांच्याशी आम्ही त्याप्रमाणे चर्चा करू. आता कुठल्या ना कुठल्या माध्यमांना तक्रारी करतो, बिल्डरला त्रास देतो, परंतु तो तक्रार करत असताना हे बघत नाही की त्या बिल्डरचं त्याच्यामधली इन्व्हेस्टमेंट किती आहे. अगदी जमीन घेण्यापासून त्याला पैसे मोजावे लागतात, त्याच्यावर उभे असले तर त्या दृष्टिकोनातनं यांच्यावरही आता वचक बसेल. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो की माझ्या त्यावेळेसच्या पण याच्यामध्ये मी बऱ्याचशा लोकांना, काही आर टी आय कार्यकर्ते जाणून बुजून लोकांना त्रास द्यायचे, तर काही लोकांचा मी बंदोबस्त माझ्या परीने केला होता. परंतु अंबरनाथ आणि बदलापूर या ठिकाणी सध्या हे ते वाढलेलं आहे.
अ, काल बिल्डरांची अ, म्हणजे अध्यक्षपदी निव- निवड झाली आणि मग बैठक पार पडली. काही आरोप आरटीआय कार्यकर्त्यांचे करण्यात आलेले आहेत. एक- इकडे सरका. काही आरोप करण्यात आलेले आहेत अ, की खंडणीसारखे गुन्हे दाखल करू किंवा इतर अनेक अ, या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट दिलेले आहेत. कसं बघता तुम्ही?
अ, सर्वप्रथम म्हणजे अ, बिल्डर असोसिएशनच्या अध्यक्षपदी अ, जी संजय जाधव यांची नियुक्ती झालेली आहे त्याबद्दल मी आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. <clears throat> आणि अ, काल त्यांची काल अ, त्यांच्या बैठकीमध्ये अ, जो आर टी आय कार्यकर्त्या संदर्भात जो त्यांनी निर्णय घेतला घेण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये <clears throat> चोर घाबरतो कोणाला? अ, पोलिसांना. तर चोराने चोरीच केली नाही तर पोलिसांना घाबरायचं गरज नाही ना. आर टी आय कार्यकर्ते आहेत, आर टी आय कार्यकर्ते जर एखाद्या समाजामध्ये अ, जो कारभार चाललेला आहे, तर नगरपालिका असो किंवा कुठल्याही शासकीय ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणामधून जर अ, सर्व पार पारदर्शक कार कारभार चालावा यासाठी एखादा आर टी आय कार्यकर्ता आर टी आय टाकून जर त्याकडे लक्ष देत असेल तर त्या चुकीचं नाही आहे. परंतु संजय जाधव यांच्या म्हणण्याशी मी अ, सहमत आहे. जर तुमचं सगळं बरोबर असेल तर सगळं बरोबर असेल तर आर टी आयवाला आर टी आय टाकेल कशाला? आणि तुम्ही जर खरंच धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असाल तर तुम्हाला त्रास द्यायचा कोणाचा प्रश्न येणार नाही. आर टी आय टाकून आर टी आय टाकल्यानंतर एक दबाव निर्माण होतो शासकीय यंत्रणेला आणि जो ठेकेदार असेल त्याला की आपण काम चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, हा त्या ठिकाणी दहशत असते. परंतु आज हे बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून जी स्टेटमेंट आलेली आहे की संपूर्ण सर्व आर टी आय कार्यकर्त्यांना खंडणीचे गुन्हे दाखल करणार, परंतु मला त्या- मला एक म्हणायचं आहे की जे बिल्डर असोसिएशनचे जे बिल्डर आहेत त्यांनी पहिले स्वतःला सुधारावं, स्वतः स्वच्छ काम करावं. आमच्याकडे अशा अनेक प्रकारचे तक्रारी बिल्डर लोकांच्या आहेत की त्यांनी बिल्डरांनी अनेक लोकांच्या फसवणूक केलेल्या आहेत, अनेक नाले खाल्लेले आहेत, रस्ते खाल्लेले आहेत, एफ एस आय चोरी केलेले आहेत. ह्या अशा प्रकारे जर बिल्डर बिल्डर सगळे धंदे करत असतील आणि त्यांना जर आर टी आयच्या माध्यमातून आर टी आय कार्यकर्त्यांनी विचारणा केली तर ते R T I right to information हा एक कायदा आहे आणि तो संविधानाने सगळ्यांना दिलेला आहे. मला हे तुम्हाला सगळं नाही, मला अधिकार आहे. हे चुकीचं काम चुकीचं काम का झालेलं आहे तर ते आर टी आयच्या माध्यमातून आम्ही विचारणार आणि आमचे कार्यकर्ते धरून विचारणार. आणि बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून अनेक प्रकार असे यापूर्वी घडलेले आहेत. आर टी आय कार्यकर्ता खऱ्या अर्थाने जरी काम करत असेल, त्या आर टी आय कार्यकर्त्याला पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून मागच्या वेळेला झालेला झालेला होता. त्यामुळे आर टी आय कार्यकर्त्यांनी यातून घाबरून जायची गरज नाही. पारदर्शकपणे आपण काम करावं, आपलं काम करत राहा. पत्रकार संघटना संपूर्ण या आर टी आय कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी असेल. बिल्डर लोकांनी पहिले आपली छबी सुधारावी, आपली वागणूक सुधारावी. आपण जो व्यवसाय करता त्या व्यवसायामध्ये गिरायकाची फसवणूक होणार नाही, शासनाची फसवणूक होणार नाही, अशी या, या प्रकारे त्यांनी काम करावं. तर तुम्ही जर स्वच्छ काम केलं तर तुम्हाला कोणाला त्रास होण्याचा प्रश्न येत नाही. कारण अनेक बिल्डर अनेक बिल्डर रस्त्याच्या मार्जिनमध्ये असतील किंवा जो शासनाचे नगरपालिका जेव्हा तुम्हाला परवानगी देते त्या परवानगीमध्ये जेवढे तीस का चाळीस काहीतरी नियम आहेत. बदलापूर शहरातला एक तरी बिल्डर मला दाखवावा का त्या त्या विकासकाने सर्व नियमाला धरून इमारत बांधलेली आहे. बदलापूर शहरामध्ये असं एकही तुम्हाला बिल्डर मिळणार नाही का नियमामध्ये आहे. आपण एक तर स्वतः नियमामध्ये राहायचं नाही, आपण सगळे चुकीचं कामं करायची. अशा प्रकारचं विकासक काम करत असेल त्याला R T I R T R T आयचा कार्यकर्ता जो असेल तो त्याला माहिती घेईल आणि माहिती घेऊन तो वर माहिती घेऊन जे पारदर्शक काम करावं अशी तो, तो विनंती करेल शासनाला. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही विनाकारण आर टी आयचा माणूस आर टी आय कार्यकर्ता चांगलं काम करत असाल, तुम्ही त्याला त्रास देत असाल तर संपूर्ण आर टी आय कार्यकर्त्याच्या पाठीपाशी पाठीशी आमची पत्रकार संघटना नक्कीच उभी आहे.